श्रीराम समर्थ. माघ शुद्ध द्वादशी, श्रीगोंदवलेकर महाराजांचा जन्मदिवस. गोंदवलेपासून थोड्या अंतरावर संभाजी नावाचे एक सत्पुरुष राहत असत. या पुरुषाने 12 वर्ष मौन धारण केले होते. रावजी आणि गीताबाई त्यांच्या दर्शनाला गेले असता या सत्पुरुषाने प्रसाद म्हणून एक नारळ त्या दोघांना दिला आणि मोठ्या प्रसन्नतेने ते बोलले, परमात्मा तुमचे कल्याण करील, तुम्ही दोघे त्याचे नामस्मरण करा. काही काळ गेल्यानंतर गीताबाईंना दिवस राहिले. महत्त्वाची गोष्ट अशी की जसजसे दिवस जाऊ लागले तसतसा गीताबाईंच्या वृत्तीमध्ये सहज लक्षात येईल असा फरक पडू लागला. गीताबाईंच्या माहेरी रामाची उपासना असून त्या मंडळींची निष्ठा श्री समर्थांच्यावर होती. गीताबाई लहानपणापासून दासबोध वाचित आणि रामनामाचा जप करीत श्री समर्थांना गुरु मानित असत. डोहाळे सुरू झाल्यावर त्यांच्यामध्ये पहिला फरक दिसून आला तो हा की त्यांनी अखंड रामनामाचा सपाटा सुरू केला. बोलता चालता, येता जाता, जेवता खाता, सर्व व्यवहार करताना त्या श्रीराम श्रीराम असे तोंडाने सारखे म्हणू लागल्या. आपण दासबोध श्रवण करावा अशी उत्कट इच्छा त्यांना झाली. त्याप्रमाणे पंतांनी म्हासुर्णेकर नावाच्या शास्त्रीबुवा करून विठोबाच्या मंदिरात दासबोधाचे पारायण व पुराण करविले. गीताबाई एकदा श्री समर्थांच्या दर्शनालाही जाऊन आल्या. पुष्कळ वेळा त्यांना बसल्या ठिकाणीच तंद्री लागे आणि कानात कोणीतरी रामनाम घेत आहे असे त्यांना स्पष्ट ऐकू येई. त्यांची वृत्ती नेहमी विलक्षण प्रसन्न राहू लागली आणि तोंडावर निराळेच तेज दिसू लागले. आपण रामनाम घेतो म्हणून श्री मारुतीराय आपल्याबरोबर राहून आपले रक्षण करतात असा त्यांचा समज झाला व म्हणून पुढे त्या मारुतीरायाचे ध्यान करू लागल्या. पंतांनी सर्वांच्या संमतीने गोंदवल्यासच बाळंतपण करण्याचे ठरवले आणि गीताबाईंच्या वडिलास व मातुश्रीस बोलावून घेतले. आठवा महिना संपण्याच्या सुमारास एके दिवशी सायंकाळी एक तेजस्वी बैरागी पंतांच्याकडे रात्रीच्या वस्तीस आला. गीताबाईंनी त्यांना नमस्कार केला तेव्हा त्यांच्याकडे पाहून त्यांच्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू आले व तो म्हणाला, मेरे लाला तू यहाँ है, तेरे दर्शन से मैं धन्य हुआ हूँ, मैं अब वापस जाता हूँ. रामेश्वरला निघालेला तो बैरागी पुन्हा परत गेला. श्री महाराजांचा जन्म. पांडुरंग घरी आल्यापासून पंत वर्षातून दोनदाच पंढरीला जात. दर शुद्ध एकादशीला रात्रभर भजन होई आणि द्वादशीच उपवास सोडून मंडळी आपापल्या घरी जात. सौ गीताबाईंचे दिवस भरले आणि शके 1766 इसवी सन 1845 मधील माघ महिन्यातील शुद्ध एकादशी आली. दर एकादशीला गीताबाई विठोबाची षोडशोपचार पूजा करीत असत. त्याप्रमाणे या एकादशीला देखील पूजा झाली. विठोबाचे तीर्थ सर्वांना दिले आणि सर्वांचा फराळ झाला की नाही याची चौकशी करून त्यांनी स्वतः थोडा फलाहार केला व विश्रांतीसाठी जरा अंग टाकले. तिन्हीसांज टळल्यावर त्यांच्या सांगण्यावरून सुईणीला बोलावून आणली. बाहेर मंडळींनी एकादशीचे भजन सुरू केले. गीताबाई तोंडाने नामस्मरण करीत होत्या. सासूबाईंनी किंवा आईने काळजी दाखवली तर नामस्मरण करीत बसा, काळजी करू नका असे त्या सांगत. पहाटे भजन संपून पांडुरंगाची आरती सुरू झाली आणि इतक्यात श्री महाराजांचा जन्म झाला. माघ शुद्ध द्वादशीला पहाटे बुधवारी सूर्योदयाच्या सुमारास गोंदवले येथे श्री महाराज जन्मले. आपल्याला नातू झाला हे ऐकून पंतांना परमानंद झाला आणि त्यांनी पांडुरंगावर प्रेमाने फुले उधळली व गावात साखर वाटली. पंतांना नातू झाला ही वार्ता हा हा म्हणता गावभर पसरली आणि गावातील स्त्री पुरुष बाळाला पाहायला आले. पंतांनी ज्योतिषी बुवांकडून श्री महाराजांची कुंडली मांडून इष्टनिष्ट ग्रह पाहिले आणि वैदिक ब्राह्मणांकडून वेदोक्त मंत्रांनी बाळाला आशीर्वाद दिला. श्री महाराजांचा जन्म म्हणजे लिंगोपंतांच्या ऐश्वर्याचा कळस होता. श्री महाराजांच्या जन्मोत्सवाच्या सर्वांना नाममय शुभेच्छा. सर्वांनी भरपूर नामस्मरण करूयात. श्रीराम जय राम जय जय राम.